मोदी म्हणतात की लहान असताना त्यांच्या घरी ईद आजूबाजूला साजरा व्हायचा, सगळे मुस्लिम जे काय होते त्यांच्या घरनं जेवण यायचं. आता यांच्यासाठी खास बटाट्याची भाजी आणि पुरी बनवून द्यायची, त्याला आपण काय करायचं? असू शकेल ना, आपण कसं सांगणार? आणि मग ते ताजिया खालनं जायचे, तरी तुम्ही हिंदू. आणि केवळ मुसलमानांनी शिवसेनेला मत दिलं, उद्धव ठाकरेला मत दिलं, कारण करोना काळामध्ये आपण केलेलं काम. तर आम्ही लगेच हिंदुत्व सोडलं. हे जे काय फेक नॅरेटिव्ह आहे. आणि म्हणून मला अनेकदा जे बोलतात काही लोक की हिटलर हिटलर हिटलर, आहे साम्य बरंच आहे. हिटलरचं सुद्धा असं म्हणतात की चार पातळीवरती त्याचं काम चालायचं. म्हणजे आता जे काय आपले प्रवक्ते वगैरे असतात ना, तेव्हा चॅनल वगैरे नव्हती, पण तेव्हा जे चालायचं, एक म्हणजे स्वतःची बाजू मांडणं हे एका काही प्रवक्त्यांचं काम, दुसरं दुसऱ्यावरती आरोप करणं, तिसरं विरोधकांनी केलेल्या आरोपांना उत्तर देणं, आणि चौथं ते म्हणजे फक्त अफवा पसरवणं. आहे साम्य दिसते की नाही? आता जे काय यांचं चाललेलं आहे ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये साम्य दिसते की नाही दिसत? आणि अशा यांच्यामध्ये आपण त्यांना केवळ आणि केवळ आपल्याला भुलवण्यासाठी जय श्रीराम म्हटलं म्हणून लगेच हिंदुत्ववादी म्हणून सगळं आयुष्य त्यांच्या चरणी वाहून टाकायचं. आज हे करू तर काहीच शकत नाहीयेत. आज मुंबईचा ते मुंबईला जे खतम करायला निघालेत, मुंबईचं महत्व मारायला निघालेत, महाराष्ट्राची अस्मिता तुडवतायत पायदळी. आणि हाच धोका आहे वन नेशन वन इलेक्शन. यांना सगळं वन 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 एकाधिकारशाही पाहिजे, सगळे एक. आपल्याला सुद्धा बरं वाटलेलं आधी, एक विधान एक निशान एक प्रधान, हो बाबा पाहिजे बरोबर, पण विधान म्हणजे यांचं जे काय होतं बुरसटलेल्या हिंदुत्वाचे विचार ते आम्हाला मान्य नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान तेच आम्ही मानणार. एक निशाण म्हणजे तुमचं फडकं नव्हे तर आमचा डौलाने फडकणारा तिरंगा हे आमचं निशाण आहे. आणि एक प्रधान म्हणजे ईव्हीएम आणि बोगस मतदारांनी निवडून आलेलं नाही तर लोकशाहीच्या माध्यमातून निवडून आलेला आमचा पंतप्रधान हे आम्हाला मान्य आहे. आणि तसंच ते आता जसं कमल हसन म्हणाला की यांना इंडिया नाही हिंदिया करायचंय, म्हणजे परत तिकडे मारामाऱ्या लावायच्या. आणि हे जेव्हा मी वाचलं तेव्हा माझ्याकडे लो रोज कोण ना कोणतरी येत असतं. बिहारची काही लोकं आली होती, त्यांना मी विचारलं, ते बोलले, साहब हे सच है. जसं आपल्याकडे या काही भाषा आहेत, कोकणी आहे, अहिराणी भाषा, आणखीन कुठली भाषा, प्रत्येक विभागाची एक एक वेगळी भाषा आहे, तशा बिहारच्या काही भाषा ह्या तर लुप्त झाल्या आणि तिकडे हिंदी जोरामध्ये आली.
मग हे जेव्हा होतं, हिंदी विरुद्ध सुद्धा काय आमचा लढा नाहीये, पण आता भाजपा जे करतंय, देशामध्ये फूट पाडण्याचं काम करतंय, तोडा फोडा आणि राज्य करा, हे यांचं जे काही चाललंय हे गाडण्यासाठी आपल्या हातात.